मालक कामगार शांततामय संबंधाचे मालक वर्गाच्या दृष्टीने होणारे आपण फायदे पाहिले. आता कर्मचारी वर्गाच्या किंवा कामगारांच्या दृष्टीने होणारे फायदे किंवा शांततामय संबंधाचं जे महत्त्व आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहे. विशेषतः मालक आणि कामगार यांच्यामध्ये असम अशांतता असण्याचं मुख्य कारण असतं की कामगार समाधानी नसणं. जर कामगार समाधानी असेल तर या दोघांमधील संबंध हे नेहमीच सलोख्याचे राहतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणत्याही आस्थापनेमध्ये त्या आस्थापनेमधले काम करणारे कर्मचारी जे आहेत त्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाचा योग्य जर मोबदला मिळाला, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली गेली तर ते कर्मचारी समाधानी असतात आणि असे कर्मचारी जेव्हा समाधानी राहतील तेव्हा कोणत्याही प्रकारचं संघटनेमध्ये, आस्थापनेमध्ये, कारखान्यामध्ये अशांतता निर्माण होणार नाही. चांगल्या प्रकारचं सुरळीत त्या ठिकाणी कामकाज चालेल आणि उद्योग यशस्वी होईल. मग यासाठी काय करणं गरजेचं आहे किंवा मालक वर्गाच्या दृष्टीने जसं आपण या संबंधाचे फायदे पाहिले शांततामय संबंधाचे, तसे कामगार वर्गाच्या दृष्टीने काय फायदे आहेत ते पाहूया. तर अधिकारी वर्गाकडून कर्मचाऱ्यांना चांगली वागणूक मिळते आणि समानतेची वागणूक मिळते. जे कर्मचारी कारखान्यामध्ये काम करत आहेत त्या कर्मचाऱ्यांना तुम्ही देखील या कुटुंबाचा एक भाग आहात अशा प्रकारची त्यांच्यामध्ये जर जाणीव निर्माण करून दिली तर त्यांना त्या कारखान्याविषयी, त्या आस्थापनेविषयी आपुलकी वाटू लागते. त्यांना देखील वाटतं की हा आपला कारखाना आपला आहे, आपलं देखील तेवढंच महत्त्व आहे जेवढं मॅनेजमेंटचं आणि मालकाचं महत्त्व या कारखान्यामध्ये आहे. त्यांच्या विचारांना महत्त्व दिलं जातं, त्यांच्या विचारांची कदर केली जाते, निर्णय प्रक्रियेत त्यांना सहभाग करून घेतला जातं. त्यावेळी त्यांना त्या कारखान्याविषयी आपुलकी निर्माण होते. म्हणजेच जर कामगार चांगल्या प्रकारे काम करत असेल, उद्योग यशस्वी होण्यामध्ये त्याची वाटचाल चांगल्या प्रकारे असेल तर त्याला त्या ठिकाणी मॅनेजमेंटकडून किंवा अधिकारी वर्गाकडून चांगली वागणूक दिली जाते, समानतेची वागणूक दिली जाते, भेदभाव केला जात नाही.
त्यामुळं कामगारांना काम केल्याचं मानसिक समाधान मिळतं. आपण या ठिकाणी एवढं काबाड कष्ट करतोय, त्याचं काहीतरी चीज होतंय, आपलं कोणतरी कौतुक करतंय, अशी त्यांच्यामध्ये भावना निर्माण होते आणि अधिक त्यांना प्रोत्साहन मिळून अधिक क्षमतेने ते त्या ठिकाणी काम करू लागतात. म्हणजे एक प्रकारचा जो मानसिक आनंद आहे, मानसिक समाधान आहे, हे या ठिकाणी त्या कर्मचारी वर्गाला मिळतं. औद्योगिक प्रगतीबरोबरच उत्पादन वाढते आणि जेव्हा तो कारखाना, ती कंपनी कर्मचाऱ्यांना आपलीशी वाटू लागेल त्यावेळी ते आपोआपच जास्त क्षमतेने चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी काम करू लागतील आणि त्यामुळं औद्योगिक प्रगती आणि उत्पादन क्षमता वाढीस लागेल. कामगारांना आर्थिक लाभ मिळतात. त्यांनी केलेल्या चांगल्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना बोनस, लाभांश, पगारवाढ अशा प्रकारे त्या ठिकाणी मिळत असते. विविध प्रकारच्या त्यांना सोयी सुविधा ही जी आर्थिकेतर आहे, कॅन्टीन सुविधा असेल, बस सुविधा असेल, राहण्याची सुविधा असेल, पाल्यांच्या शिक्षणाची सुविधा असेल, या प्रकारच्या सुविधा त्यांना मिळत जातात. ही कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने एक जमेची बाजू असते. कामगारांची आर्थिक परिस्थिती सुधारते आणि राहणीमान सुधारते. कर्मचाऱ्यांचा जर पगार वाढला, त्यांना विविध प्रकारचे जर भत्ते मिळू लागले तर त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि आर्थिक परिस्थिती सुधारली की त्यांची कुटुंबाची परिस्थिती सुधारेल, राहणीमान सुधारेल, जीवनमान त्यांचं उंचावेल आणि त्यामुळं ते अधिक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम करू लागतात. विनाखंड उत्पादन कार्यामुळे रोजगाराची शाश्वती निर्माण होते. जर कोणत्याही प्रकारचा संप होत नसेल, लेऑफ न होत नसेल, कोणत्याही प्रकारची कारखान्यामध्ये अशांतता नसेल, सगळं कामकाज सुरळीत चालू असेल, मालक वर्गाकडून अधूनमधून किंवा मॅनेजमेंटकडून कामगारांचं कौतुक होत असेल तर अशा वेळी त्या ठिकाणी काम करण्याला कामगारांना हुरूप येतो आणि शाश्वती मिळते. रोजगार आपल्याला कायमस्वरूपी या ठिकाणी मिळणार आहे याची त्यांना शाश्वती मिळते आणि त्या शाश्वतीमुळं त्या ठिकाणी कामगार चांगल्या प्रकारे काम करू शकतात. विनाखंड, कोणत्याही प्रकारचा खंड न पडता जर उत्पादन कार्य सुरू राहिलं तर त्या ठिकाणी कंपनी ही नेहमी सातत्याने फायद्यामध्ये राहणार असते आणि त्यामुळं कोणत्याही प्रकारे कोणत्याही कर्मचाऱ्यावरती गदा येणार नाही, कुणाचंही काम जाणार नाही, नोकरी जाणार नाही, याची त्या ठिकाणी त्यांना शाश्वती मिळत असते. कर्मचाऱ्यांचे मानसिक आणि कौटुंबिक स्वास्थ्य चांगले राहते. जर कामाच्या ठिकाणचं वातावरण चांगलं असेल, आर्थिक लाभ मिळत असतील तर आपोआपच त्या कामगारांचं, त्या कर्मचाऱ्यांचं मानसिक आणि कौटुंबिक स्वास्थ्य चांगलं राहण्यास मदत होते. संघटनेत कर्मचाऱ्यांना प्रगती करण्यासाठी संधी मिळतात.
ज्या कर्मचाऱ्यांचं काम चांगलं आहे, ज्यांनी कार्यक्षमता वाढवलेली आहे, जे दर्जेदार काम करतात, त्यांना कंपनी त्या ठिकाणी प्रमोशन किंवा बढती देत असते. त्यामुळं आहे त्या पदापेक्षा ते वरच्या पदावरती येऊन, समजा जर तो वर्कर म्हणून काम करत असेल, त्याचं काम चांगलं असेल, तर तो त्या कामगाराचा सुपरवायझर किंवा पर्यवेक्षक होऊ शकतो. ही या ठिकाणी त्यांना किंवा शैक्षणिक पात्रता वाढवून तो इंजिनियर किंवा मॅनेजरपर्यंत देखील जाऊ शकतो. तर अशा प्रकारे कंपन्यांमध्ये चांगलं काम केल्यानंतर त्याची पोचपावती म्हणून त्यांना विविध पद्धतीच्या विविध प्रकारे बढती दिली जाते, वेतनवाढ दिली जाते. म्हणजेच त्या कारखान्यामध्ये किंवा त्या कंपनीमध्ये कर्मचाऱ्यांना त्यांची स्वतःची प्रगती करण्यासाठी संधी मिळत असते. तर अशा प्रकारे कामगार वर्गाच्या दृष्टीने औद्योगिक संबंध जे आहेत हे शांततामय राहण्याचे जास्तीत जास्त फायदे आहेत. लिहून घ्या.